नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत टिफिनला देण्यासाठी गवारीची चमचमीत अशी भाजी. तर चला, इथे ना मी गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत. तर ह्या शेंगा मी आधीच निवडून घेतल्या आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी ना. गवारीच्या शेंगांना गावरान जर गवारीच्या शेंगा असतील तर त्याला शिरा भरपूर निस निघतात आणि ते असं हाताला खास पण सुटते त्या गावरान असतील तर. आणि अशा संकरित असेल तर मग ती काही एवढं अशा त्या असे जास्त हिरव्या दिसतात आणि गावर गावरान असल्या तर अशा पांढरट दिसतात. जर जर त्याला कुस असते ना, त्याने ते खा असं हाताला खाजवतं नंतर. तर अशा प्रकारे त्याचा शेंड्याचा आणि पाटी मागटला भाग काढून टाकायचा नखाच्या साहाय्याने आणि शिरा निघतात तेवढ्या. कवळी शेंग असेल तर जास्त शिरा निघत नाहीत, निब्बर शेंग असेल तर त्याला जास्त शिरा निघतात. तर अशी शिर काढा शिरा काढून घ्यायची आणि त्याचे तुकडे करून बोटाने घ्यायचे असे. तर संकरितपेक्षा गावरान जी शेंग असते का तीच खूप चांगली लागते खायला, चविष्ट अशी. तर अशा प्रकारे शेंगाचे तुकडे करून घ्यायचे आणि पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची शेंग. आणि धुतल्यानंतर ती आपल्याला कढईत हे करून घ्यायची, भाजून घ्यायची चांगली मीठ आणि तेल टाकून. म्हणजे अशी भाजून घेतली ना मग चविष्ट लागते. ते मीठ आतपर्यंत शेंगेत मुरलं जातं आणि नंतर भाजीत टाकल्यास एवढं हे होत नाही. पण भाजतानीच ती जर अशी तेला मिठात भाजली ना तर मग छान चविष्ट लागते शेंग. कधी बी डाग पाडूस तर बाहेर जायची. तर थोडं तेल टाकलं कढईत, त्या धुतलेली शेंग टाकायची आणि थोडंसं मीठ टाकून त्याला हलवायचं डाग पडूस तर आपल्या शेंगाला. एक मीडियम गॅस करायचा, जास्त मोठा पण नाही करायचा, नाही तर करपल्यावाणी होईल ती आणि जास्त बारीक वेळ लागेल त्याला. म्हणून मीडियम गॅसवर ना मीठ टाकून चांगलं भाजते. तर मीठ आता मी शेंगाच्या हिशोबाने थोडंच मीठ टाकते, नंतर भाजीच्या हिशोबाने किंवा नंतर कांदा टोमॅटो परतत आणि नंतर त्याच्या हिशोबाने वेगवेगळं मीठ टाकणार आहे. तर त्या हिशोबाने तुम्ही मीठ टाका, तुमची शेंग किती आहे, भाजी किती करायची त्या हिशोबाने. तर आता मी ह्याला चांगलं परतून घेते डाग पडूस तर, आणि मग परतल्यानंतरच दाखवते तुम्हाला. तर आपली शेंग परतून झाली, थोडे डाग पडले तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे. तर आता आपण वाटण करून घेऊ. तर सुकं खोबरं, लसण, कोथिंबीर आणि थोडासा कढीपत्ता वाटणात पण टाकून थोडा नंतर फोडणीत पण टाकू आपण. तर असं ह्याचं वाटण करून घेऊ आपण. तर थोडासा कढीपत्ता टाकते ह्याच्यात वाटणात आणि नंतर थोडा कांदा टोमॅटो पण मी कट करून घेतलेला आहे भाजीला टाकण्यासाठी. तर आता हे वाटण पण करून घेते आणि कढई गरम करायला ठेवली, त्यात थोडं तेल टाकले, वाटण पण आपलं तयार झाले. तर आता सुरुवातीला त्याच्यात आपण मोहरी टाकूया. मोहरी तडतडली की नंतर जिरे टाकूया. तर कोणाकोणाला कांदा टोमॅटो जर तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही नुसत्या ह्या वाटणातली पण करू शकता, ती पण शेंग खूप छान होती. पण मी कांदा टोमॅटो घेतलेला आहे आज. कधी कधी चेंज वेगळ्या वेगळ्या प्रकारे जरा केली म्हणजे खायला पण चांगली वाटते आणि तेच तेच सारखं केलं की तशी पण खाऊ वाटत नाही. म्हणून असं काही ना काही प्रत्येक वेळेस थोडे थोडे बदल करत राहायचे.
तर मी आता मोहरी तडतडली की जिरे टाकले, जिरे फुलले की कांदा टाकते, कांदा टाकले की थोडा गॅस मोठा करते आणि कांद्याबरोबरच कढीपत्ता टाकते आणि ते चांगलं परतते. कांदा थोडासा मऊ झाला की मग नंतर टोमॅटो टाकते. तर कांदा परत आपला लवकर मऊ व्हावा म्हणून थोडं मीठ टाकते आपण. लक्षात घ्या, सुरुवातीला पण आपण गवारीच्या शेंगाबरोबर थोडंसं मीठ टाकलेलं होतं, आता कांद्याबरोबर पण थोडंसं मीठ टाकूया आपण. तर आता थोडं ह्याला मऊ होऊन थोडा मऊ झाला एक मिनिटभर परतला की नंतर टोमॅटो टाकू आपण. तर आपला थोडा कांदा मऊ वाटायला लागला आहे. आता आपण याच्यात टोमॅटो टाकू आणि टोमॅटो टाकल्यास बी एक मिनिटभर चांगलं परतायचं आणि टोमॅटो मऊ झाल्यानंतर आपण जे वाटण करून घेतले ना, सुकं खोबरं, कढीपत्ता, कोथिंबीर आणि लसणाचं, ते वाटण नंतर टाकूया आपण कांदा थोडं टोमॅटो थोडंसं मऊ झाल्यानंतर. तर आपलं टोमॅटो थोडं मऊ झाले, आता आपण हे वाटण टाकूया आणि हे वाटण पण चांगलं परतून घेऊ आपण. एक मिनिटभर वाटण टाकल्यास गॅस बारीक करायचा, नाही तर चिटकतं नंतर कढईला. मी आता थोडा गॅस बारीक केला आहे आणि ह्याला चांगलं परतते. तर आपला वाटण चांगलं परतलं आहे. आता मसाले टाकू आपण. तर थोडंसं हिंग टाकूया आणि थोडीशी हळद, आपण घरी बनवलेलं आपलं काळं तिखट, नंतर कांदा लसूण मसाला. तर एवढेच मसाले टाकायचे, जास्त काही टाकायची आवश्यकता नाही. तर हे मसाले पण बारीक गॅसवर चांगले परतून घेऊ आपण याला. आणि मी ना तिकडं दुसऱ्या शेगडीवर थोडं पाणी गरम करायला ठेवले. भाजीला कधी पण गरम पाणीच टाकायचं, म्हणजे भाजीला चव पण चांगली येते आणि तेल पण चांगलं येतं वरी. तर चांगले मसाले परतले ना आपल्या भाजीत की नंतर आपण गरम पाणी टाकणार आहोत. तर आता तुम्हाला भाजी किती पातळ करायची, किती अंगलगी करायची त्यानुसार तुम्ही पाणी टाकू शकता, किंवा सुकी करायची असले तर उगं थोडंसं टाकायचं. तर मला ना थोडी अंगलागी करायची, जास्त मोकळी पण नाही जास्त पातळ पण नाही, म्हणून मी ना एक अंदाजे एक वाटीवर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. तर तो आपली शेंग शिजायला उगं थोडंसं लागणार आहे पाणी, कारण आपण शेंग पहिल्यांदा तेला मिठात थोडी शिजून घेतली, निम्मी निम्मी शिजायची राहिली आपली, त्यासाठी थोडंसं पाणी लागणार आहे आपल्याला. तर मी एवढं सर्व पाणी टाकते. तर मिक्स करून टाकते, कमी जास्त होणे म्हणून, जास्त पातळ पण नाही करायची मला भाजी. आणि आता हे गॅस थोडा मोठा करते. आता याच्यात ना आपण शेंगाबरोबर मीठ टाकलं होतं, कांद्याबरोबर टाकलं होतं, तर आता आपण भाजीच्या हिशोबाने ना आणखीन थोडंसं मीठ टाकूया आपण.
आणि शेंगदाण्याचं कूट, शेंगदाणे भाजून त्याचे कूट करून ठेवलेलं असतं का ते एक चमच्याभर ते कूट पण टाकूया आपण या भाजीत, म्हणजे भाजी मिळून यावी आपली म्हणून. आता गॅस आपण बारीक करू. एकदा फुल गॅस केला तर आपण उकळी फुटण्यासाठी लवकर. आता फुटली, गॅस बारीक केला, मीठ आणि शेंगदाण्याचं कूट टाकू, चांगलं मिक्स करू आणि झाकण टाकून ना एक तीन चार मिनटाची वाफ देऊ. जास्त काही द्यायची गरज नाही, आपली शेंग शिजते आता तेवढ्या ह्याच्यात तीन चार मिनटातच. तर एक तीन ते चार मिनटाची बारीक गॅसवर झाकण टाकून एक दणदणीत वाफ देऊ आपण त्याला चांगली. तर आपली वाफ देऊन तयार झाली, आपली भाजी तयार झाली. मी गॅस बंद केला आहे. तर तुम्ही पाहू शकता आपल्याला जास्त पातळ पण करायची नसती नव्हती आणि जास्त घट्ट पण अशी अंगलागी करायची होती. तर आपली शेंग शिजली, मी मॅश करून पाहिले, काही निब्बर होत्या शेंगा, काही कवळ्या होत्या, म्हणून एक निब्बर पण अशी मॅश करून पाहिली आणि एक मऊ पण मॅश करून पाहिली. तर शिजली आपली शेंग चांगली. तर आपली भाजी तयार आहे. मग कशी वाटली तुम्हाला माझी साधी सोपी गवारीच्या शेंगाची भाजी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि ज्यांनी ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.